एक काळ असा होता ज्यावेळेला सन्माननीय रामदासभाई ह्या खेड शहराचं नेतृत्व आमदार म्हणून करत होते. खेड मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना खेड नगरपालिकेच्या निवडणुका ज्यावेळेला व्हायच्या, 100% निकाल हे शिवसेनेच्या बाजूने लागायचे. त्याला संजयजी आणि वैभवजी, आपण सर्वच रामदासभाईंसोबतच रामदासभाईंचे सहकारी म्हणून काम पाहत होतात आणि 17 17 नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून यायचे. आज मला वाटतं जवळपास 20 वर्षानंतर पुन्हा एकदा असं वातावरण खेडमध्ये आपल्याला दिसतंय. ज्या वेळेला 3 तारखेला निकाल लागेल तेव्हा नगराध्यक्ष आणि 20 नगरसेवक म्हणजे 21च्या 21 आपले उमेदवार 100% निवडून येतील असं चांगलं वातावरण आज खेडमध्ये आम्हाला अनुभवायला मिळतंय. ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी इतकीच मोठी गर्दी साध्या बैठकींना देखील उपस्थित होते. जनतेने अगोदर निर्णय घेतलेला आहे. शेवटी ज्यावेळेला जनता फार हुशार असते, निवडणुका मतदानाच्या दिवसाच्या अगोदर जनतेने ठरवलं असतं, व्यक्तीने ठरवलं असतं की मी कोणाला मतदान मला करायचंय. हे मतदानाच्या आदल्या दिवशी फक्त अगदी 2-3% उमेदवार जे मतदार असतात ते कदाचित ऐन वेळा निर्णय घेत असतील, परंतु बहुतांश मतदारांनी ठरवलं असतं की मला कोणाला निवडून द्यायचंय. म्हणून मला वाटतं खेडच्या शहराच्या जनतेने निर्णय घेतलेला आहे.